मित्रांनो, तुमच्या नावाचं पहिलं अक्षर तुमचं गुपित उलगडणार आहे, तर ते कसं ते या व्हिडिओमधनं बघूयात. ए या अक्षरानं ज्यांचं नाव सुरू होतं ती लोकं खूप संयमी असतात. त्यांच्या व्यक्तिमत्व खूप आकर्षक असतो. त्यांना स्वतःमध्ये कुठल्याही परिस्थितीत सामावून घेण्याची विलक्षण क्षमता असते. ती लोकं कुणावर जेव्हा प्रेम करतात तेव्हा त्या नात्याला फार महत्त्व देतात. अशी लोकं धाडसीही असतात. बी हे लोकं आयुष्यात नवे पर्व काहीतरी निर्माण करण्याचा प्रयत्न करतात. एकाच लक्ष्यावर अडकून राहणं त्यांना आवडत नाही. दरवेळी काहीतरी नवीन करण्याची त्यांची उर्मी असते. सी हे अक्षर, या लोकांना प्रत्येक क्षेत्रात यश मिळते. हे लोक दुसऱ्यांच्या दुःखात सहभागी होतात आणि गरज पडल्यास मदतीसाठी पुढेही येतात. प्रेमाच्या बाबतीत जेव्हा त्यांना कोणीतरी आवडतो तेव्हा ते त्या व्यक्तीशी खूप जवळचे होतात. डी हे अक्षर, या लोकांना प्रत्येक गोष्टीत अपार यश मिळतं आणि कधी नशिबानं साथ नाही दिली तरी त्यांना विचलित होण्याची गरज नाही. ते जे काही ठरवतात ते पण केल्याशिवाय शांत बसत नाहीत. त्यांना सुंदर किंवा आकर्षक दिसण्यासाठी फारसे सजायला लागत नाही. ते जन्मताच स्मार्ट असतात. ई हे अक्षर, हे लोक थेट बोलणारे असतात. हसत खिदळत जीवन जगणं त्यांना आवडतं. प्रेमाच्या बाबतीत ते फारसे गंभीर नसतात. एफ हे अक्षर, हे लोक खूप जबाबदार असतात आणि त्यांना एकटं राहणं आवडतं. ते स्वतः खूप आकर्षक आणि सुंदर असतात आणि अशाच व्यक्तींना ते पसंत करतात. रोमांस त्यांच्या अंगात भरलेलं असतं. जी हे अक्षर, ही लोकं इतरांच्या मदतीसाठी नेहमी तयार असतात. कोणत्याही परिस्थितीत असो ते स्वतःला तिच्यात सामावून घेतात.